नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
विजय झाला. मोठा पोपट. हा पिंजऱ्यातला पोपट आता मुक्त झाला. डोंगराळाचा पोपट विजय झाला. हात वर कर पोपट. वा, 2000 रुपयाची पोपटची कुस्ती आणि ही जोड झाली. हरसूल द्या 1-1 हजार रुपये.
2000.
निळधावान नंदीवाला आणि हरसूलचा पैलवान अशी कुस्ती.
नियर पैलवान रोहित पुढे, रोहित ए नियर रोहित इकडे.
चला
अरे थांब ना,
एक चाक, पुन्हा एक चाक नावाची पकड आहे. हा एक चाक नावाची पकड. कुठल्या स्पीकरच? हा साऊंड. हो ती साऊंडचं तोंड पलीकडे घ्या की जरा थोडं. चला बोला. हो परवीन, परवीनची कुस्ती जोडा म्हणतात. जोडली का? कोणाबरोबर जोडली? दत्ता बरोबर. दत्तो पैलवान लावली की मग दुसरं लावलं काय? हा
चल मकरंद चल,
बोला
मकरंद पैलवान चल इकडे.
बोला.
ए काय ना 1500. आसिफ, आसिफ पैलवान चला आतमध्ये. आसिफ, आसिफ पुढे चल इकडे.
तात्या मामा ज्यांची नावं घेतात पैलवान ताबडतोब चला, पुन्हा कुस्त्या लागणार नाही. सांगा.
हो, माग लक्ष द्या. सांगा नावा सांगा दोघांची.
नाही झाले नाही.
3000 4. हा जोडले कुस्ती 4000 ला.
आसिफ पैलवान चिचगव्हाण कळवाडी कळवाडी
अशी अशी हातवरती करायचा कळवाडी
मकरंद चव्हाण हरसुल चौक.
आणि मकरंद चव्हाण हरसुल. वा, 4000 ला जोडली. हरसुलला चांगला आखाडा तयार केला कुस्तीसाठी. Hello hello check, hello hello check, hello check, hello hello.
ज्यांनी ज्यांनी कुस्त्या लावलेल्या आहे ते लक्षात ठेवायचं, कुस्ती कितीवर आहे, वांदा व्हायला नको.
बहुतेक ती बंद आहे. हॅलो हॅलो, चालू आहे का ते? हा बोला. ज्यांच्या ज्यांच्या कुस्त्या जोडलेल्या आहेत पैलवान ताबडतोब आत या. बोला सर.
पोलीस प्रशासन थोडं कृपया आतमध्ये येऊन जे मैदानामध्ये गर्दी झालेली आहे हे सगळे जे आहेत त्यांना बाहेर काढण्याची कृपा करावी बा.
हा बाहेर काढा.
पोलीस प्रशासन आतमध्ये येऊन जे आतमध्ये जे बसलेले आहेत ते सर्वांना बाहेर काढा.
पोलीस डिपार्टमेंट. अहो मजदे सर, ज्यांच्या कुस्त्या जोडले ते सुद्धा पोरं आतच थांबते, लंगोट आतच लावते. सगळे पोरं ज्यांच्या लागायच्या त्या, ज्यांच्या लागल्या त्या, त्यांच्या बरोबर आले ती सुद्धा आतच आहे. सगळे शिस्त बिघडा लागले. निम्मा मैदान त्यांच्यानंच भरलेला आहे. कुस्त्या तुमच्या जोडल्या की बाहेर जायचं, लंगोट लावून आत यायचं असतंय कुस्ती खेळण्यासाठी.
कुस्ती झालेले पैलवान सुद्धा आतमध्ये बसलेले आहेत.
आत का थांबले? बसलेत बरेच जण.
हो, त्यांनी बाहेरून कृपया बाहेरून बघावे. पोलीस प्रशासनाने आम्हाला थोडी मदत करावी. आतमध्ये मैदानात येऊन हे सगळे बाहेर काढा.
अरे
काही बघणारे आहेत ते सुद्धा आतमध्ये आहेत.
बघणारे आहेत, ज्यांच्या कुस्त्या झालेल्या आहेत.
पैलवान जे ज्यांच्या अजून कुस्त्या लावायच्या बाकी असतील असे पैलवान थांबू शकतात, परंतु ज्यांच्या कुस्त्या झालेल्या आहेत तेही आतमध्ये येऊन बसलेले आहेत आणि ज्यांच्या नाही व्हायचे आहेत ते सुद्धा बसलेले आहेत. कृपया त्यांनी बाहेर जावं. पोलीस प्रशासन.
आपण सहकार्य केले नाही तर आपलं मैदान लहान होईल आणि शेवटच्या कुस्त्या व्यवस्थित बघायला मिळणार नाही. त्याच्यामुळे सहकार्य करा, समजून घ्या.
स्वतः अध्यक्ष साहेब विनंती करतात आपल्याला. आणि पोलीस प्रशासन कृपया आत या. पोलीस प्रशासन, पोलीस डिपार्टमेंट.
हॅलो, सर्व पैलवानांना एक आग्रहाची विनंती आहे.
बोला.
या डोंगराळे गावामध्ये, या आखाड्यामध्ये कुस्ती नुरा होणार नाही. ज्या मुलाबरोबर सांगितलं त्या मुलाबरोबर कुस्ती करावी लागेल, अन्यथा बाहेर जाऊन बसायचं. सर्व काटा कुस्त्या लागतील, नुरा कुस्ती कोणीही करण्याचा प्रयत्न करायचा नाही बिलकुल.
नुरा ढोंगी कुस्ती अजिबात होणार नाही, याची दक्षता घ्या. खट आणि काटा कुस्त्या झाल्या पाहिजे.
नाही नाही, नुरावाले सर्व बाहेर जाऊन बसायचे.
कृपया तात्या चव्हाणच कुस्त्या लावतील, कोणीही कुस्त्या लावू नका. हा ना, सांगितले ना.
हा
हा, नाही नाही.
सांगा. महाजन पैलवान मालेगाव.